काय चालवलं हे राज ठाकरे? काय चालवलं हे? भाषणं आणि भाषणानंतर तोडफोड. काय मुघलाई चालवली की काय? म्हणजे काय करायचंय? अरे, व्यवसाय आहे आणि जर तुमच्यामध्ये दम असेल ना राज ठाकरे, तुम्ही कायदा बदला ना. सरकारने दिलेला परमिशन, कायद्यानुसार मिळालेली परमिशन, कायद्यानुसार चालणारे व्यवसाय आणि ते व्यवसाय बंद करण्यासाठी तुम्ही तोडफोड करता. कसली दादागिरी! आणि दुसऱ्याला लावून द्यायचं आणि हे तोडफोड करायचं. राज ठाकरे, त्यापेक्षा तुम्ही काय करा, थोडंसं कायद्याचं वाचन करा आणि तो कायदा बदला. मला असं म्हणायचं आहे की राज ठाकरेंनी अशा भूमिका घेऊन राजकारण करण्यापेक्षा तुम्ही काहीतरी चांगले मुद्दे घ्या ना. लोकांमध्ये वाद लावण्याचे मुद्दे घेता, हिंदी भाषेचा मुद्दा घेता, आता डान्स बारचा विषय घेता. अरे, डान्स बार कुठे वाईट आहे? काय वाईट आहे त्याच्यामध्ये? दीपिका पादुकोण या कलाकारांनी, या हिरोईन ज्या आहेत त्या कलाकारांनी कला दाखवली म्हणजे ती मोठी कला, त्यांना ॲप्रिशिएट. आणि माझ्या डान्स बारमध्ये जे कलाकार, ज्या महिला तिथं आपली कला सादर करतात, म्हणजे तुम्ही त्यांना कोणत्या नजरेने बघता? खबरदार राज ठाकरे, तुम्हाला सांगून ठेवते मी. डान्स बारमध्ये काम करणारे कष्टकरी, त्या महिला देखील त्या कलाकार आहेत, त्यांना देखील इज्जत आणि सन्मान आहे. असं आपल्या दोन उचल्यांना लावून द्यायचं आणि तोडफोड करायचं, यांनी काय होणार आहे? काय प्राप्त होणार आहे? कायद्याचं राज्य आहे, सन्माननीय देवेंद्रजींचं सरकार आहे, हे खपवून घेतल्या जाणार नाही. राज ठाकरे, तुम्हाला मी सांगून ठेवते, हे असं सगळं जे चालवलेलं आहे तोडफोड करणं, हे बंद करा. आणि तुमच्या जर खरंच पिछवाड्यात दम असेल ना, तर कायदा चॅलेंज करून दाखवा.
त्यांनी खरं तर एक वक्तव्य केलंय, ते म्हणतात आहेत की रायगड ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातली राजधानी आहे, जिथे ओटी भरली जाते, त्या ठिकाणी डान्स बार सुरू आहेत असं म्हटलेलं आहे.
अरे, कुठं कोणी व्यवसाय करावा, कुठे कोणी काय बिझनेस करावा, आता काय या राज ठाकरेला विचारायचंय का? राज ठाकरे कोहिनूरमध्ये काय बिझनेस करते ते आम्हाला विचारून केलास काय? आ, एक तर तुला बोलायची तमा नाही. सन्माननीय जे मुख्यमंत्री असतात त्यांना जनतेने निवडून दिलेले असतात, त्यांच्यासोबत तू तुटतानाची भाषा करणार? आ, आम्हाला तशीच भाषा तुझ्यासोबत करता येते, आम्हाला माहिती आहे कोणत्या लायकीत आहे. म्हणून मला हे सांगायचं आहे, तुम्हाला विचारून कोणताही बिझनेस केला जाणार नाही. आणि जिथे जो व्यवसाय चालतो तिथेच ते व्यवसाय होणार ना. जिथे पर्यटन स्थळ आहे त्या पर्यटन स्थळाच्या ठिकाणीच तशा प्रकारचे व्यवसाय चालवले जातील.